तो फायनली मित्रांनो आपली जी कोळंबी मसाला तवा फ्राय आहे ना तो रेडी झाला आहे, सर्व केला आहे. तुम्ही पाहू शकता रंगत खूप सुंदर असा मसाला दिसतोय. कोळंबी, त्यानंतर जो कढीपत्ता, लसूण, कांदा, टोमॅटो, खूप छान अशी ग्रेव्हीसुद्धा त्याची बनली आहे आणि सुंदर असा टेक्स्चर आला आहे. आणि त्याचबरोबर इथे पाहू शकता तुम्ही तांदळाची भाकरी घेतली सोबत एक बाईट, खूप छान फ्राय झाले आहेत, मसाले सुद्धा प्रॉपरली शिजले आहेत. आता या स्टेजवर काय करायचं मित्रांनो, ही जी मॅरिनेशन केलेली कोळंबी आहे ना ही घालायची आणि हिला आहे ना या मसाल्यात आहे ना एक पाच ते सात मिनिटं आहे ना भाजून घ्यायची आहे. तर चला ही कोळंबी घालूया संपूर्ण, जी आपण अडीचशे ग्रामची क्वांटिटी घेतली होती ती. आता याच्यात आहे ना पाणी वगैरे काहीच घालायचं नाहीये. एक पाच ते सात मिनिटं आहेत ना मसाल्यात हिला लटपट करायची आहे आणि त्यानंतर झा-, हे झाल्यानंतर काय मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. मित्रांनो मागच्या व्हिडिओत आपण दाखवले होते, अ, मेदूवडे कसे बनवायचे आणि कसं काय ते. तर खूप सुंदर अशी रेसिपी होती, छान रेसिपी होती, अवश्य तुम्ही एकदा ट्राय करा. तर मित्रांनो आज आपण एक नॉनव्हेजची डिश बनवणार आहोत, ती बनवणार आहोत कोलंबी मसाला तवा फ्राय. तव्यात बनवणार आहोत. खूप सुंदर अशी रेसिपी आहे, खाण्यात खूप स्वादिष्ट टेस्टी अशी रेसिपी आहे, अ, तांदळाच्या भाकरीसोबत. तर संपूर्ण व्हिडिओ पहा कशा प्रकारे तव्यात कोलंबी मसाला फ्राय केला आहे आणि त्यासाठी कोणते कोणते साहित्य वापरले आहेत. तुम्ही हॉटेलवर, धाब्यांवर तर ऑफकोर्स ह्या प्रकारच्या डिश खातात, पण घरच्या घरी साहित्यात, अ, ह्या प्रकारच्या डिशेस बनवा आणि आनंद घ्या तुमच्या फॅमिलीसोबत, मित्रमंडळीसोबत. जर तुम्ही कुठे जाण्याचा असा प्लॅन करतायत, फार्म हाऊस झालं किंवा पिकनिक झालं, तर ह्या प्रकारची कोलंबी मसाला अवश्य बनवा, तुम्हाला खूप आवडेल पावसात खाण्यासाठी.
तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर कोळंबी मसाला तवा फ्राय बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे आणि कशा प्रकारे हे बनवले आहे ना हे सर्व जाणून घेऊया आणि रेसिपी सुरू करूया. तर मित्रांनो कोळंबी मसाला तवा फ्राय बनवण्यासाठी आजचा जो मुख्य इंग्रेडियंट आहे ते आहेत कोळंबी प्रॉन्स. छोट्या साईजचे आहेत ते तुम्हाला पुढे मी दाखवेनच. इथे अडीचशे ग्राम क्वांटिटी घेतली आहे. त्यानंतर इथे तीन कांदे आहेत मीडियम साईजचे. जर मोठे असतील तर दोनच घ्या कारण कोळंबीची क्वांटिटी कमी आहे. इथे एक टोमॅटो आहे मोठ्या साईजचा. इथे फ्रेश कोथिंबीर घेतली आहे, बारीक चिरून घेतली आहे तिला. त्यानंतर इथे आपला आगरी मसाला आहे लाल तिखट, इथे हळद आहे. इथे जो आपण सिक्रेट गरम मसाला बनवला होता ना तोच आपण आज यूज करणार आहोत. त्यानंतर इथे लसूण आहे, लसूणची मात्रा क्वांटिटी थोडी जास्तच घ्यायची आहे, लसूणचा छान असा फ्लेवर येतो. त्याचबरोबर इथे काळा मिरी पावडर आहे, इथे धणे पावडर आहे, इथे खूप साऱ्या क्वांटिटीतला कढीपत्ता घेतला आहे, इथे एक निंबू घेतला आहे आणि इथे चवीनुसार मीठ. तर मित्रांनो ह्या संपूर्ण साहित्यात आज आपण कोळंबी मसाला तवा फ्राय बनवणार आहोत. मित्रांनो संपूर्ण माहिती वगैरे समजली असेल, काय काय साहित्य घेतले ते सुद्धा समजले असतील. आता सर्वात अगोदर ही जी कोळंबी आहे ना तुम्ही पाहून घ्या, दोन इंचापर्यंत आहे, छान आहे कोळंबी, छोट्या साईजमध्ये मिक्स भेटली आहे. आपण ही अडीचशे ग्राम क्वांटिटी घेतली आहे. त्यांना आहेत ना मधनं अशा चिरा मारल्यात आणि जो आतला धागा असतो ना काळा धागा तो काढून घेतलाय. डायजेशनला तो त्रास देतो, पोटदुखीची समस्या होते. तर जर छोटी साईज असेल तर तुम्ही धागा नाही काढला तरी चालेल, पण मोठ्या साईजचा धागा ऑफकोर्स काढा. त्याच्यात मी चिरा मारून घेतल्यात, पुन्हा एकदा दाखवतो, पाहून घ्या तुम्ही. तुम्हाला सुद्धा आहेत ना ह्या प्रकारच्या अशा चिरा मारायच्या आहेत, व्यवस्थित त्याचे शेल वगैरे काढून घेतल्यात. आता सर्वात अगोदर आपण मॅरिनेशन करणार आहोत. मॅरिनेशन एक पंधरा वीस मिनिटं होऊन राहील, कोळंबी छान असा मुरेल. तर एक अर्धा चम्मच याच्यात घालणार आहोत आपण हळद आणि चवीनुसार थोडं किंचित मीठ आणि घालणार आहोत याच्यात अर्धा निंबू. पाहून घ्या तुम्ही. आता निंबूनी काय होईल, मच्छीची जी स्मेल आहे ना ती निघून जाईल आणि छान असा मॅरिनेशन होईल. आता काय होईल ना, पुढची प्रोसेस करेपर्यंत आहे ना याच्यात छान असा मॅरिनेशन होऊन राहील, हळद निंबू आणि मिठाने, आणि मस्त असा फ्लेवर कोळंबी मसाल्यात येईल, स्वाद येईल. तुम्ही जर कोणत्या प्रकारची बनवली असेल किंवा तुमची पद्धत कोणती असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा कसं काय ते.
तर चला याला मॅरिनेशन करून ठेवूया एक पंधरा वीस मिनटं, बाकीची प्रोसेस करूया. तोपर्यंत मसाला जो आपण तव्यात बनवणार आहेत कोळंबी मसाला फ्राय, त्याच्यासाठी कांदा टोमॅटो वगैरे कापून घेऊया. तर पाहू शकता कोळंबीला व्यवस्थित असं हळद लावून घेतलं आहे, मीठ लावलं आहे. तर हा बॅटर आहे ना एक पंधरा वीस मिनिटासाठी रेस्ट देऊया, साईडला ठेवूया. निंबुणी काय ना स्मेल वगैरे निघून जाते, कोणतीही मच्छी असू द्या स्मेल खूप कमी होते, म्हणून निंबू टाका. आणि हो मित्रांनो, तुमच्याकडे ही कोळंबी काय रेटनी भेटते ना हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे तर कल्याणमध्ये चारशे रुपये किलो आहे सध्या. आणि पावसात येत तर बोटी वगैरे बंद आहेत, फ्रीझरचाच माल येतोय, त्यासाठी मी रेसिपी काय दाखवत नाहीत मच्छीच्या. फ्रेश मच्छी जर भेटेल त्या टायमाला ऑफकोर्स मी दाखवेन. तर चला बॅटर आपला सेट झाला आहे, व्यवस्थित हळद मीठ लागला आहे, निंबू साईडला ठेवूया आणि जो आपण मसाला बनवणार त्यासाठी कांदा टोमॅटो चिरून घेऊया. तर मित्रांनो कोळंबीला पण हळद मीठ निंबू लावून ठेवलं आहे. तुम्हाला पूर्ण अपडेट दिली आहे. त्याच्यातला जो काळा धागा आहे तो काढून घ्या, डायजेशनला पचनाला त्रास होत नाही. आणि कोळंबी छोट्या साईजचीच होती, दोन इंच एक इंच अशी साईज आहे, काही हरकत नाही. जे अवेलेबल आहे तेच तुमच्यापर्यंत शेअर करतो. म्हणून फ्रेश आहे, बर्फातलं माल नाही आहे, बोटी वगैरे जात नाहीत पावसात. आता बोटी जाणार रक्षाबंधनच्या नंतर, नारळी पौर्णिमेनंतर. तर कोळंबीला हळद मीठ लावून साईडला आपण ठेवलं आहे. आता काय करूया, इथे पाहू शकता तुम्ही एक टोमॅटो घेतला आहे, हा टोमॅटो बारीक चिरून घेऊया. टोमॅटोची साईज मोठी आहे त्यासाठी मी एकच घेतला आहे आणि तीन छोटे छोटे कांदे घेतले आहेत. तर मित्रांनो आपला कांदा पाहू शकता तुम्ही कट झाला आहे, बारीक चिरून घेतला आहे. टोमॅटो सुद्धा चिरून घेतला आहे आणि हा लसूण आहे त्याला सुद्धा ठेचून घेतला आहे. लसूणची क्वांटिटी थोडी आपल्याला जास्तच घालायची आहे. आणि ही जी आपली कोळंबी आहे ना ती सुद्धा व्यवस्थित सेट होते. त्याच्यात आपण हळद मीठ आणि निंबू घातलं होतं. आता इथे मी घेतला आहे लोखंडाचा तवा, तुमच्याकडे जे काय असेल ते तुम्ही यूज करू शकता. याच्यात घालूया तेल आपल्या गरजेनुसार. आता आपण नॉनव्हेज बनवतोय म्हटल्यावर थोडं तेल जास्तच प्रमाण हवं आहे, त्याच्याने छान असा स्वाद टेस्ट येतोय, पण तुम्ही तुमच्या गरजेनुसार घाला. आता काय करूया, तेलाला गरम करून घेऊया आणि सर्वात अगोदर हा जो लसूण आहे ना त्याला लालसर कलर करेपर्यंत शिजवूया, कलर रंगत येईपर्यंत छान भाजूया.
तर पाहूया चेक करून आपला तेल गरम झाला आहे का, तर नाही झाला आहे. याचा फ्लेम थोडा फास्ट करतोय आणि झटपट हा हा लसूण शिजवून घेतोय. तर चला लसूण वगैरे भाजतोय, लालसर करतोय. लसूण भाजल्यानंतर आहे ना कांदा आणि टोमॅटो तर काय मसाले वगैरे घालून पुढची प्रोसेस करूया. तर चला लसूण आहे ना भाजून घेतो आणि तुम्हाला एक दोन ते तीन मिनिटानंतर पुन्हा भेटतो. तर मित्रांनो पाहू शकता आपला जो लसूण आहे ना व्यवस्थित असा लाल रंग आला आहे, लालसर असा झाला आहे. आता या स्टेजवर काय करूया, हे जे तीन कांदे घेतले होते ना आपण छोट्या साईजमध्ये ते घालूया, ज्यांना बारीक चिरलं होतं. आणि कांद्याला एक गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेऊया. कांद्याला आहे ना आपल्याला जास्त जाळायचं नाही आहे, याची तुम्ही काळजी घ्या. आता काही क मंडळीच्या मनात शंका येते की लसूण अगोदर घातल्यावर जळेल, काहीच होणार नाही आहे. कांद्यासोबत तुम्ही भाजा, लसूणचा एक छान असा फ्लेवर येईल, स्वाद येईल तेलामध्ये. आणि जी कोळंबी आपण तवा फ्राय मसाला बनवतोय ना त्याच्यातसुद्धा सुंदर असा स्वाद येईल. तर चला कांदा आणि लसूण भाजून घेतो. हा भाजून झाल्याच्या नंतर हा जो आपण टोमॅटो घेतलाय ना तो सुद्धा घालणार आहोत. तर सर्वात अगोदर कांद्याला भाजून घेऊ व्यवस्थित, त्यानंतर तुम्हाला पुन्हा भेटतो आणि टोमॅटो वगैरे भाजून बाकी काय इन्ग्रेडियंट घालायचे ते तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. तर मित्रांनो पाहू शकता आपला कांदा आणि लसूण आहे ना व्यवस्थित भाजला गेला आहे, लसूणसुद्धा जळला नाही. आता पन्नास पर्सेंट आपला कांदा शिजला गेला. तर या स्टेजवर काय करूया, हा जो एक टोमॅटो घेतला होता ना हा टोमॅटो घालूया आणि या स्टेजवर काय थोडंसं मीठ घालूया किंचित आपल्या चवीनुसार. पुन्हा आपण घालणार आहोत, पण लक्षात ठेवा कोळंबीतसुद्धा मॅरिनेशनसाठी मीठ घातलं होतं. आता टोमॅटो तर आणि भाजते वेळेसुद्धा आपण मीठ घालतोय, याची तुम्ही काळजी घ्या. आता मीठ घातल्याने काय होईल माहिती आहे का मित्रांनो, हा जो कांदा टोमॅटो सोडेल मीठ आणि त्या पाण्यात व्यवस्थित असा फ्राय होईल, शिजेल. तर चला टोमॅटोला सुद्धा भाजून घेतो आणि टोमॅटो कांदा आणि जो लसूण आहे तो भाजून झाल्यानंतर आहे ना पुढचे काय मसाले ते मसाले घालूया आणि झटपट बनवूया कोळंबी तवा फ्राय मसाला. झाकून ठेवतो एक पाच मिनटं आणि संपूर्ण बॅटर सेट करून घेतो. मित्रांनो ऑलमोस्ट एक पाच मिनटं झाली आहेत. आपण तव्यावरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो आपला जो टोमॅटो कांदा लसूण व्यवस्थित असा भाजला गेला आहे.
मीठ घातल्याने काय ना मिठाने पाणी आपलं रिलीज केलं, टोमॅटोने आणि कांद्याने सुद्धा पाणी रिलीज केलं आहे. व्यवस्थित असा मसाला रेडी झाला आहे. आता या स्टेजवर काय करूया, मसाले घालूया, जे घरगुती मसाले आहेत ते. तर सर्वात अगोदर थोडीशी हळद घालणार आहोत आपण. चम्मच छोटा आहे, तुम्ही पाहून घ्या. त्याच्यात आपण एक चम्मच घालणार आहोत अगदी लाल मसाला, दीड चम्मच घालूया. मिरची वगैरे आपण घालणार नाही आहोत. खास एक आहे ना, तुम्ही ही काळा मिरी पावडर घाला अर्धा चम्मच, याच्याने सुद्धा सुंदर असा फ्लेवर स्वाद येतो. त्यानंतर जो गरम मसाला आपण बनवला होता ना तो एक चम्मच घालूया आणि एक चम्मच घालूया धणे पावडर. आणि हा संपूर्ण मसाला जो आहे ना व्यवस्थित भाजून घेऊया तेलात छान प्रकारे. तुम्हाला सुद्धा भाजायचे, पाणी वगैरे आता काय घालायचे नाही आहे. टोमॅटो आणि जो कांदा वगैरे आहे ना त्याच्यातच हा मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर चला एक दोन ते तीन मिनटं आहे ना मसाला भाजून घेतो. मसाला भाजून झाल्यानंतर जे आपण कोळंबीला मॅरिनेशन करण्यासाठी ठेवलं होतं हळद मीठ लावून निंबू घालून, ते घालूया. तर आता जो मेन काम आहे ना तो आहे मसाला बनवणं, बॅटर बनवणं. कोणतीही रेसिपी असू द्या, व्हेज नॉनव्हेज, चिकन असू द्या किंवा मटण असू द्या, मसाला तुम्ही व्यवस्थित भाजला ना का संपूर्ण टेस्ट ही मसाल्यातच आहे. तर चला हा बॅटर आहे ना तेलात एक दोन मिनटं फ्राय करून घेतो आणि त्यानंतर थोडंसं पाणी घालतो. पाणी घालून पाच मिनटं शिजवून घेतो. मसाले जे काय जळणार नाहीत याची काळजी घ्या. तर मसाला त्या तेलात भाजला गेला आहे, घालूया थोडंसं पाणी याच्यात. किंचित पाणी घातलं आहे, जो काय आपला मसाला आहे तो जळू नये त्यासाठी, आणि व्यवस्थित हा शिजेल याची तुम्ही काळजी घ्या. आणि ह्या प्रकारे आहे ना हा बॅटर बनवा. तर चला पुन्हा आहे ना आपण तव्यावर झाकण ठेवूया आणि एक पाच मिनटं हा बॅटर शिजवून घेऊया. तर मित्रांनो ऑलमोस्ट एक पाच मिनटं झाले आहेत. आपण पुन्हा आहे ना तव्यावरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता तेल रोगण म्हणजे सेपरेट झालं आहे. याचा अर्थ जो आपला बॅटर आहे ना तो व्यवस्थितरित्या असा भाजला गेला आहे, शिजला गेला आहे. कांदा, टोमॅटो, लसूण खूप छान असा मस्त तेलात आहे ना फ्राय झाले आहेत. मसालेसुद्धा प्रॉपरली शिजले आहेत. आता या स्टेजवर काय करायचं आहे मित्रांनो, ही जी मॅरिनेशन केलेली कोळंबी आहे ना ही घालायची आणि हिला आहे ना या मसाल्यात आहे ना एक पाच ते सात मिनटं आहे ना भाजून घ्यायची आहे. तर चला ही कोळंबी घालूया.
संपूर्ण जी आपण अडीचशे ग्रामची क्वांटिटी घेतली होती ती. आता याच्यात आहे ना पाणी वगैरे काहीच घालायचं नाही आहे. एक पाच ते सात मिनटं आहेत ना मसाल्यात हिला लटपट करायची आहे आणि त्यानंतर झा हे झाल्यानंतर पाच ते सात मिनटानंतर आहे ना पाणी घालून आहे ना तिला एक दहा मिनटं शिजवायची आहे. कोळंबी थोडी शिजायला टाईमच घेते, त्यासाठी आहे ना तुम्हीसुद्धा आहे ना व्यवस्थित हिला शिजवून घ्या, जेणेकरून पोटाला काय बाधा वगैरे त्रास वगैरे होणार नाही. तसं पण आपण याचे धागे वगैरे काढून घेतले आहेत, व्यवस्थित तिला स्वच्छ धुवून साफ करून घेतली आहे. तर चला एकदा एकजीव करून घेतो आणि एक पाच मिनटं आहे ना अशीच ठेवतो, पाच ते सात मिनटं, आणि पाच सात मिनटानंतर तुम्हाला पुन्हा भेटतो. आता काय करूया आपण, पुन्हा आहे ना तव्यावर झाकण ठेवूया आणि स्टीमवर वाफेवर शिजवूया. आता मस्तपैकी संपूर्ण बॅटर मसाला जो कोळंबीचा मॅरिनेशन आहे ना एकजीव एकत्र होतील वाफेवर आणि छान असाच त्याच्यात स्वाद फ्लेवर येईल. तर चला एक सा पाच ते सात मिनटे याला शिजवून घेतो आणि त्यानंतर पुढची प्रोसेस पाणी वगैरे घालून पुढचे काही इन्ग्रेडियंट घालायचे ते घालून कोळंबी तवा फ्राय जो मसाला आपण बनवला आहे ती पाहूया. तर मित्रांनो ऑलमोस्ट एक पाच ते सात मिनटे झाले आहेत, आपण आहे ना पुन्हा तव्यावरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो, आपण पाणी वगैरे घातलं नव्हतं, पण कांदा टोमॅटो त्यानंतर जो लसूण वगैरे आणि मसाले घालून आहे ना आपला जो बॅटर आहे ना व्यवस्थित असा फ्राय करून घेतला आहे. किंचित पाणी घातलेला मसाले ते जळू नये म्हणून. आता प्रॉपर आपल्याला पाणी वगैरे घालून आहे ना कोळंबीला आहे ना व्यवस्थित शिजवायचं आहे. मॅरिनेशन केल्याने ना कोळंबीचे पीसेस पाहू शकता खूप सुंदर दिसत आहेत. आता या स्टेजवर काय करायचं आहे मित्रांनो, तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी घाला. तुम्हाला जर याच्यात ग्रेव्ही बनवायचं असेल तरी चालेल, ग्रेव्हीच्या हिसाबात सुद्धा पाणी घालू शकता जास्त जर खायचं असेल. आणि जर सुक्खं भाकरीसोबत लटपट असा मसाल्यातला खायचा असेल तर पाणी पूर्ण ड्रेन करून घ्या. तर किंचित मीठ घालूया, आपण अगोदर घातलं होतं मॅरिनेशनसाठी, त्यानंतर आपण कांदा टोमॅटो भाजण्यासाठी सुद्धा घातलं होतं, तर किंचित मीठ घातलं आहे. आणि हा जे आपण ज्याच्यात कोळंबी मॅरिनेशन केली होती, हळद मीठ आणि निंबू हाच धुवून ह्याचाच पाणी आपण यूज केला आहे. तर आपल्या गरजेनुसार घाला, जास्त पाणी जर घातलं तर पुन्हा आहे ना मित्रांनो ते ड्रेन करायला लागेल, लटपट मसाल्यात करायला लागेल. जर तुम्हाला रस्सा हवा असेल तर तुमच्या गरजेनुसार घाला, मी मगाशीच सांगितलं. आणि जर मसाल्यात बनवून खायची इच्छा असेल तर एकदम लटपट करा. तर पाहून घ्या, खूप सुंदर अशी रंगत आली आहे. मसालेसुद्धा प्रॉपर आहेत, जास्त काय मसालेसुद्धा घातले नाही आहेत. तिखट तुमच्या गरजेनुसार करा. तर मित्रांनो तोंडाला पाणी येतोय ना, अजूनसुद्धा पाणी येईल. एक पाच मिनटं अजून शिजवली ना का पुन्हा आता कोळंबी आहे ना सेट होईल झाकून ठेवल्यावर वाफेवर, आणि त्यानंतर आहे ना एक मस्त अशी रंगत निघून येईल, मस्त असा मसाला निघून येईल. आणि ते हे संपूर्ण शिजून झालं की शेवटचं इन्ग्रेडियंट आहे ते आहे कढीपत्ता. हा कढीपत्ता आहे ना तुम्हाला शेवटीच घालायचा आहे, कारण कढीपत्त्याचा जो स्वाद फ्लेवर आहे ना तो तुम्हाला शेवटीच ह्या कोळंबीमध्ये छान असा येईल. तर चला पुन्हा आहे ना झाकण ठेवतो आणि तुमच्या गरजेनुसार पाच मिनटं दहा मिनटं जसं तुम्हाला शिजवायचं आहे ते शिजवून घ्या. आधीमध्ये चेक करत चला, पाणी जर ड्रेन झाला सुकलं की पाणी घालून कोळंबी एकदा चेक करून पहा आणि आनंद घ्या. आणि जर इथपर्यंत व्हिडिओ बघतायत, पाहिलात, पाहतायत तर नक्कीच एक सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आनंद घ्या रेसिपीचा. तर चला एक पाच सात मिनटं आहे ना व्यवस्थित पुन्हा शिजवून घेतो. ऑलमोस्ट आपली रेसिपी तर साठ ते सत्तर पर्सेंट डन झाली आहे, बनली आहे. एक तीस पर्सेंट व्यवस्थित शिजवून घेऊया, जेणेकरून खाण्यास एक छान असा स्वाद आला पाहिजे, आनंद आला पाहिजे. तर कशी वाटली ही तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. कोळंबी तवा फ्राय मसाला. तर ऑलमोस्ट एक पाच ते सात मिनटं जास्तच झाले आहेत. आता पुन्हा आपण काय करूया, तव्यावरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो, जे आपला कोलंबी मसाला तवा फ्राय बनवताय ना मस्त असा शिजला गेला आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार मी सांगितलं तर पाणी घाला. तर व्यवस्थित असा बॅटर आपला थिक झाला आहे, कोळंबी थिक झाली. आता या स्टेजवर आहे ना भरपूर अशा क्वांटिटीत कढीपत्ता घालायचा आहे, शेवटी घालायचा आहे. आता कढीपत्त्याचा आहे ना एक छान असा स्वाद येईल वाफेवर शिजवू तेव्हा. आणि पुन्हा हा जो आपला निंबू होता ना तो निंबू घालूया. निंबूने ना मच्छीची स्मेल कमी होते. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, तुम्हाला जास्त आंबट आवडत नसेल तर निंबू कमी घाला, पण निंबू आहे ना मस्त असा फ्लेवर देतो, स्वाद देतो. एकदा एक जीव करून घेऊया आणि पुन्हा आहे ना वाफेवर एक पाच मिनटं फक्त शिजवूया, जेणेकरून जो कढीपत्ता आपण घातला आहे ना कढीपत्त्याचा फ्लेवरसुद्धा या कोळंबी मसाल्यात येईल. आणि जेव्हा तुम्ही कोळंबी खाणार ना तेव्हा हा कढीपत्त्याचा फ्लेवर जो स्वाद आहे ना तो तुम्हाला जाणवेल, नक्कीच जाणवेल. आणि जाणवला ना तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर ऑलमोस्ट तर डन आहे, पण कढीपत्ता वगैरे घातल्यामुळे आहे ना पाच मिनटं अजून आपण शिजवणार आहोत आणि पाच मिनटानंतर आहे ना कोथिंबीर वगैरे घालून फायनल एक दोन मिनटं शिजवून सर्व करणार आहोत आजची रेसिपी जी आपण बनवली आहे कोलंबी मसाला तवा फ्राय. तर चला निंबू वगैरे संपूर्ण वस्तू घातल्या आहेत. पुन्हा झाकण ठेवतो एक पाच मिनिटासाठी आणि पाच मिनिटानंतर आहे ना कोथिंबीर वगैरे घालून सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची ही छोटीशीच रेसिपी, पण खाण्यात खूप स्वादिष्ट आणि टेस्टी. तर ऑलमोस्ट एक पाच मिनिटं झाली आहेत आपण कढीपत्ता घातल्यानंतर पुन्हा आहे ना आपण तव्यावरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर मित्रांनो पाहू शकता खूप सुंदर असा कोलंबी मसाला तवा फ्राय आहे ना तो झाला आहे, ड्राय झाली आहे व्यवस्थित व्यवस्थित आपली कोळंबीसुद्धा शिजली गेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या स्टेजवर ही जी कोथिंबीर आहे ना फ्रेश कोथिंबीर ही घालूया गार्निशिंगसाठी आणि हिलासुद्धा आहे ना एकजीव करून घेऊया. आता कढीपत्ता, कोथिंबीर आणि जो काय कांदा, लसूण, निंबू यांचा एक ना सुंदर असा फ्लेवर स्वाद येईल आणि चटपटीत मसाल्यात लटपट ही कोळंबी जी आपण बनवली आहे ना ती खाण्याचा एक स्वाद येईल. तर मी खाणार आहे हिला तांदळाच्या भाकरीसोबत. तुम्ही तुमच्या गरजेनुसार जे काय असेल तुमच्याकडे चपाती, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी ह्याच्यात आनंद घ्या. पण तांदळाच्या भाकरीत आहे ना खूप सुंदर अशी टेस्ट येते, स्वाद येतो. तर मी तर तुम्हाला सांगेन तांदळाच्या भाकरीबरोबर ऑफकोर्स एकदा ट्राय करा. तर ऑलमोस्ट रेडी आहे आपला कोलंबी मसाला. तुम्ही पाहू शकता रंगत, कलर आणि कोळंबीसुद्धा व्यवस्थित शिजली गेली आहे. तर चला गॅसचा फ्लेम करतो बंद आणि असंच ठेवतो एक पाच मिनटं, जेणेकरून जो काय तेल वगैरे व्यवस्थित संपूर्ण येईल. आणि त्यानंतर सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची ही डिश जी आपण बनवली आहे कोलंबी मसाला तवा फ्राय आणि त्याबरोबर घेतली आहे तांदळाची भाकरी. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ? जर व्हिडिओतनं काय शिकण्यासारखं तुम्हाला भेटत असेल तर मलासुद्धा आनंद होईल आणि तुम्ही तुमच्या पद्धतीत जर बनवले असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा कोणते कोणते इन्ग्रेडियंट घालून, तर ते सुद्धा बनवण्याचा मी प्रयत्न करेन. तर ऑलमोस्ट रेडी आहे. गॅसचा फ्लेम करूया बंद आणि पाच मिनटं असंच ठेवूया, जे काय मसाले वगैरे सेट होतील आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची थाळी. तो फायनली मित्रांनो आपली जी कोलंबी मसाला तवा फ्राय आहे ना तो रेडी झाला आहे, सर्व केला आहे. तुम्ही पाहू शकता रंगत खूप सुंदर असा मसाला दिसतोय कोळंबी, त्यानंतर जो कढीपत्ता, लसूण, कांदा, टोमॅटो, खूप छान अशी ग्रेव्हीसुद्धा त्याची बनली आहे आणि सुंदर असा टेक्स्चर आला आहे. आणि त्याचबरोबर इथे पाहू शकता तुम्ही तांदळाची भाकरी घेतली आहे. जाण्या भाकरीवरच हा कोळंबीचा बॅटर आहे तो काढला आहे कोळंबी मसाला. तर खूप सुंदर दिसते, मऊ लुसलुशीत अशी तांदळाची भाकरी आणि त्याचबरोबर कोळंबी मसाला.
तर एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो अशा या डिशचा, रेसिपीचा. नक्कीच तुम्हाला आवडेल आशा करतोय. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या रेसिपीमधून, व्हिडिओमधून जो आपण कोलंबी मसाला तवा फ्राय बनवला आहे त्याच्यात कसं बनवायचं आणि कोणते कोणते साहित्य इन्ग्रेडियंट घेतलं आहे ही संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत मी शेअर केली आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मी बनवून दाखवला आहे कशा प्रकारे कोळंबीला आपण मॅरिनेशन केलं, कोळंबी साफ केली, त्याच्यातला जो चिरा मारून मधला जो धागा होता तो संपूर्ण काढला आहे, पण ही काय प्रोसेस दाखवली नव्हती. त्यानंतर लसूण आणि कांदा टोमॅटो छान प्रकारे आपण तव्यात भाजला, नंतर घरगुती मसाले घालून ही संपूर्ण रेसिपी बनवली आहे, तुमच्यापर्यंत मी शेअर केली आहे. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा आहे ना ह्या प्रकारची ही रेसिपी बनवा, तांदळाच्या भाकरी, चपाती, भातासोबत खा, आनंद घ्या, ज्वारी बाजरी जे तुम्हाला आवडेल त्याच्याबरोबर. तर आशा करतो मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल, ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल आवडली असेल मित्रांनो ना तर माझ्या यूट्यूब चॅनलला आहे ना जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमंडळी फॅमिलीसोबत आणि छान छान कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तर भेटूया मित्रांनो असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.